आहे 15, 1800, 1800 रुपये तीन विटी आहे. 15, 16, 1700, 17.5, 7.75, 1800 रुपये, 1850, 1900 रुपये तीन, 19 रुपये तीन विटी आहे.
चांगली ना हो, चांगली.
इथं मारा लवकर, उभी ना करू. आहे 500, 700, 800, 1000 रुपये, 1000 रुपये तीन एच आहे. 2000, 22, 23, 2400, 2500 रुपये, 25.5, 5.75, 2600 रुपये तीन एम मार्क आहे. 500, 700 रुपये, 700 रुपये तीन एच आहे. 2000, 2100, 22, 22.5, 23, 23.5, 24.25, 24, 24.5, 2500 रुपये, 2500 रुपये तीन एम मार्क आहे. 15, 18, 1900 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000, 25 रुपये, 50 रुपये, 2100 रुपये, 2100 आहे. 22, 23, 2400, 2500, 26, 26.5, 6.75, आता एवढी, आता एवढी सत्तू कोणी चल.
27.
2600 रुपये, 26.5, 6.75, 2700 रुपये, 50 रुपये, 75, 2800 रुपये, 2800 रुपये डबल टी आहे. 15, 2000, 2200, 2300 रुपये, 23, 23.25, 23.5, 24, 24.5, 4.75, 2500 रुपये, 2500 रुपये, 2525 रुपये, 25, 50, 3 एम एकोणीस आहे.
37. 2500. 50 करे.
7, 8, 900, 1000, 15, 1500, 16, 18, 19, 2000, 2100, 2100 रुपये तीन बीएम खाली होता. 2100 रुपये बीएम करे आहे.
2200.
22, 2400, 2500, 26, 27, 27.5, 7.75, 2800 रुपये, 2825 रुपये, 2850 रुपये, 28.5, 2900 रुपये डबल टी आहे.
साडे 28. 1000.
1000, 15, 16, 17, 18, 1900, 2000 रुपये, 2000 रुपये तीन विटी आहे.
18.
2000, 22, 2300, 2400 रुपये,
2500.
2400, 2500, 2600 रुपये, 27, 27.5, 7.75, 2800 रुपये, 50 रुपये, 2900 रुपये, 2900 तीन डबल टी आहे.
साडे 28. 2200.
22, 23, 2400 रुपये, 2400 रुपये तीन बीएम आहे.
2200.
2500, 2600 रुपये, 26.5, 6.75,
साडे 27. 12. कोण माल तुम्ही?
कोणाचं आहे? 22, 2400, 2500, 25.5, 2600 रुपये, 26.25, 2650, 2700 रुपये तीन एसपी आहे.
26 करा. 26.5.
2000, 22, 2300 रुपये, 2300.
2300.
दोन नंबर कोणी तोडा, दोन नंबर कोणी तोडा.
आपल्या का मला काय थांबल्या गोष्ट.
हा, ते हे मागल्ले आले त्यांचं.
थांब.
हा, हे मागल्ले आले.
कोण माल धनी हे 2000.
आहे 15, 18, 2000, 2100 रुपये, 2200 रुपये,
ती अजून बारीक आहे.
माडा.
23 रुपये, 2350 रुपये तीन बीएम आहे. 2500, 2600, 2700 रुपये, 27.5, 7.75, 2800 रुपये, 2800 रुपये तीन डीएल करा आहे.
साडे 28. 18.
18, 19, 2000, 2100 रुपये, 21.25, 2150, 2200 रुपये, 2200 रुपये बीएम आहे. 22, 22.5, 23, 23.5, 24, 2500 रुपये, 2500 रुपये तीन बीएम करा आहे. 7, 8, 900, 1000, 11, 15, 15, 16, 16.5, 17, 17.5, 7.75, 1800 रुपये, 1825 रुपये, 18.5, 8.75, 1900 रुपये तीन आहे 1012, 13, 15, 18, 19, 2000, 2100, 2200 रुपये तीन बीएम आहे 22, 2400, 2500 रुपये,
18.5. 19.5.
सव्वा साडे
2600 रुपये, 26.25, 2650, 2650 रुपये, 2700 रुपये तीन डीएल आहे 18, 2000, 22, 2300 रुपये, 23 रुपये, 23.5, 2400, 2400 रुपये, 2400 रुपये तीन बीएम आहे 22, 2400, 2500 गुणी मारा इकडे तुम्ही.
18
2500 रुपये, 26, 27, 27.5, 2750, 7.75, 2800 रुपये, 2825 रुपये, 2850 रुपये, 2850, 75, 2900 रुपये, 2900 रुपये तीन, 29 डबल टी करा, एकोणी करा आहे 800, 900, 1000 रुपये, 1000 RP आहे 2000, 2200, 22, 23, 2400 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये तीन बेनेस आहे 500, 800 रुपये, 800 रुपये तीन 100 आहे 15, 18, 1900, 2000 रुपये, 2100 रुपये, 22, 23, 2400 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये तीन बीएम, 2500 रुपये तीन बीएम आहे 2500 किलो.
28, 29, 23, 500, 2000, सव्वा माना पण मला
आहे 24, 25, 2600 रुपये, 2600 रुपये, 2625 रुपये, 2650 रुपये, 2750, 2700 रुपये, 2705 रुपये, 25 रुपये, 2750 रुपये तीन डीएम आहे 22, 2400, 25, 26, 27, 2750 रुपये, 2750 रुपये.
सव्वा 27, 2200,
पुण्या खाली गेलाच खाली. 2750 रुपये, 7.75, 2800 रुपये तीन डबल टी आहे 1012, 14, 15, 1800, 1800 खाली मारा भाऊ. आहे 1012, 1300, 14, 1500 रुपये, 1600 रुपये किपी आहे 16, 18, 1900, 2000 खाली होता आहे 18, 2000, 2100, 22, 23 रुपये, 23, 23.5, 24, 24.5, 2450 रुपये, 24.5, 4.75, 2500 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 2600 रुपये, 2600 रुपये, 2600 रुपये, 2600 रुपये तीन एम मार्क आहे 2600, 2800 रुपये, 28.5, 2900, 3000 रुपये, 50 रुपये, 31 रुपये, 31.25, 3150 रुपये, 3200 रुपये, 3200 रुपये, 3200 रुपये तीन डबल करा आहे 2000, 2200, 16, 1700 रुपये, 17, 17.5, 7.75, 1800 रुपये, 18, 18.5, 19, 2000 रुपये, 2000 रुपये तीन विटी आहे 22, 2300 रुपये, 24 रुपये खाली मारा बा.
सव्वा 25, लय गोल्ड आहे त्याचा. 2200.
आहे 2000, 2200, 2400 रुपये, 24 रुपये, 2400, 2400, 2500 रुपये, 25.5, 2600, 2700 रुपये बीएनएस आहे 1015, 16, 17, 1800, 2000 रुपये, 2050 रुपये, 2100 रुपये तीन होती आहे 22, 22.5, 23 रुपये,
2200. अरे
आहे 22, 22.5, 23, 24 खाली होतात तो पूर्ण. 2400, 24.5, 25, 25.5, 5.75, 2600 रुपये, 2625, 26.25, 6.75, 2700 रुपये, 2700 रुपये तीन SP आहे 700, 800 रुपये, 1000, 1100, 12, 13 रुपये, 1300 रुपये तीन KP आहे 2000, 22, 2400, 2500, 2600 रुपये, 2605 रुपये, 25 रुपये,
बारीक मुलं रे.
2625 रुपये गुन्हे होता.
कोण आहे रे माने? आवाज रे.
26, 2650 रुपये, 2700 रुपये, 27.5, 7.75, 2800 रुपये, 2825 रुपये, 28 25, 2850 रुपये, 2850 डबल टी आहे 17, 18, 19, 2000, 2100, 21.5, 1.75, 22, 2200 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये तीन BM आहे 2000, 2100 रुपये, 2100 रुपये, 2150 तीन BM आहे 15, 16, 17, 1800, 1800 रुपये तीन होटी आहे 22, 2400, 2500 रुपये, 25.5, 2600 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये तीन, 2700 रुपये तीन डी.
हे किती आहे?